पत्रकार दिनाच्या जमलेल्या नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातील सर्व पत्रकारांना मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. तर सचिन भाऊंनी सांगितलं की पत्रकार दिनाची सुरुवात कधीपासून झाली आणि कोणाच्या स्मरणार्थ आपण हा पत्रकार दिन चालू करतो. 1832 साली सुरुवात झालेली पत्रकारिता ही आजही समाजाचं दर्पण, त्याही वेळेस त्यांनी दर्पणच नाव ठेवलं होतं की समाजाचा आरसा काय असावा हे तुमच्याकडूनच खरं तर दिसत असतं. आणि समाजांमधल्या अनेक प्रश्न असतील, अनेक अडचणी असतील, त्या मांडण्याचं काम सातत्याने पत्रकारांच्या माध्यमातून इथून मागेही केलं जात होतं आणि इथून पुढे ते होत राहील अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो. खरं तर नारायणगाव परिसर सातत्याने वाढत चाललेला आहे आणि त्यामध्ये मग अनेक समस्या असतात. अनेक वेळा तुमच्यासारख्या सगळ्या पत्रकार मित्रांचे फोन येत असतात किंवा काही बातम्या होत असतात. त्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळा आम्हाला संधी उपलब्ध होती की अनेक वेळा ज्या गोष्टी आम्ही करू शकत नसतो त्याही तुमच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत आपण अनेक वेळा केला. उदाहरणार्थ सरांनी मागं बातम्या आपल्या सगळ्या ह्या रोडच्या दिल्या होत्या की आपले सगळे व्यापारी हे सगळे आपल्या रस्त्यावर येऊन दुकान मांडले आणि त्या माध्यमातून काम असेल, किंवा वाणी साहेबांनी सुद्धा बातमी आपल्या नदीपात्राची केली होती. मग असे अनेक प्रश्न आहेत की ज्या माध्यमातून खरं तर तुमच्या माध्यमातून आम्हालाही लक्षात येतं की आपण समाजामध्ये कुठे कमी पडतोय आणि त्या माध्यमातून अधिकचं चांगलं काम करण्याची संधी आपल्या माध्यमातून येत असते. आणि म्हणून खरं तर हा समाजाचा, आपण जसं म्हटलं की वाईट बातम्या, चांगल्या बातम्या, परंतु मला वाटतं संतोष देशमुखांचं प्रकरण हे पत्रकारितेचं मला वाटतं सगळ्यात चांगलं उदाहरण असलं पाहिजे. कारण तुम्ही सगळ्यांनी हा विषय लावून धरला आणि म्हणून खरं तर आज त्या संतोष देशमुखांसारखा हे जे प्रकरण आहे त्याच्यानंतरचं जे सगळं बीडचं भीषण आहे वास्तव ते मात्र पुढे यायला मदत झाली. नाही तर इथून मागे काही चालू नव्हतं का? चालू होतं, परंतु हे प्रकरणानंतर तुम्ही ज्या पद्धतीने तो सगळाच विषय हाताळला त्याबद्दल खरं तर अनेक तुमच्या सगळ्यांचंच म्हणजे सगळ्या पत्रकार बांधवांचं आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी मनापासूनचं स्वागत करतो. कारण खरं तर खोलापर्यंत जाणं, एखाद्या मूळ समस्येचं निराकरण करणं, मग व्यक्तिदोष बाजूला ठेवून अनेक वेळा संघर्ष होतो, पत्रकारांचा आमचा संघर्ष होतो, परंतु बऱ्याच वेळा असं बघायला मिळाले की व्यक्तिदोष बाजूला ठेवून सुद्धा अनेक चांगल्या कामांचं कौतुक. आता कालचा विषय असंच छत्रपतींच्या बाबतीतला जो विषय होता तो सगळ्यांनीच बातमी लावून दिली. मी काय कोणाला पर्सनली तिथं कोणाला बोलवलं नव्हतं, परंतु ती सगळ्यांनी बातमी लावली की जेणेकरून जो विषय गंभीर आहे त्या विषयाचं निश्चित स्वरूपात निराकरण होण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत आहे. आणि तुम्ही आणि आम्ही एकत्र काम केलं समाजाच्या बाबतीत तर निश्चित स्वरूपात तुमच्या ज्या काही चांगल्या सूचना असतील त्या निश्चित स्वरूपात आमच्यासाठी स्वागतार्ह आहे. आज साहेबसुद्धा इथं उपस्थित आहेत. म्हणजे आपण सगळेच खरं तर लोकशाहीच्या हिशोबाने सर्वसामान्य लोकांचं काम करणं, सर्वसामान्य लोकांना सेवा देणं हे खरं तर आपल्या सगळ्यांचंच काम आहे. अर्थात तुम्ही सगळ्यांनीच आजपर्यंत अनेक विषय मांडले आणि त्यासाठीचा प्रयत्न आम्ही सुद्धा निरंतर करण्याचा केला आहे. मी पत्रकार दिनाच्या बाबतीत तुमच्याकडून एवढीच अपेक्षा करतो की बातम्या आपण केल्याच पाहिजे, बातम्या आमची चूक आम्हाला दाखवून दिलीच पाहिजे, परंतु त्याचबरोबर खरं तर आमची सुद्धा बाजू तुम्ही त्या भूमिकेबाबतीत मांडली तर ती बातमी ही जाताना समाजापुढं सुद्धा जाताना एकदम बॅलन्स जाते की हो, हे बरोबर आहे, ही भूमिका आहे, ह्या चुका आहे, हे आपण स्वीकारलं पाहिजे आणि ह्या माध्यमातून सुधारणा काय करता आली पाहिजे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू. पत्रकार दिनाच्या मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथून पुढेही नारायणगावच्या विकासामध्ये तुमची इथून मागेही आम्हाला निश्चित स्वरूपात साथ होती, अशीच साथ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहो अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना पत्रकार दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.